हॅलो.
हॅलो, नमस्ते.
नमस्ते, मी पत्रकार रवी गजे बोलतोय साहेब.
बोला. नमस्कार.
अ, अकोले तालुक्यामध्ये एम आय डी सी मंजूर झाली असं सोशल मीडियावर पत्र फिरताय, काय सांगाल साहेब तुम्ही?
हो, आज गॅजेटमध्ये नोंद झाली आणि लिंगदेव सिदवड फाटा येथे एम आय डी सी मंजूर झाली. आता तिथल्या ज्या सरकारी जमिनीवरती औद्योगिक वसाहत लागलं जाणार आहे आणि इथून पुढं खरी एम आय डी सीची प्रोसेस सुरू झाली म्हणजे प्रत्यक्षात एम आय डी सी दोन तीन वर्षामध्ये उभी राहू शकेन, ही ऐतिहासिक बाब आहे अकोल्यासाठी.
नक्कीच नक्कीच साहेब. काय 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 प्रयत्न होते साहेब यासाठी आपले?
यासाठी भरपूर प्रयत्न करावे लागले. पहिली तर जागेचा शोध, प्रोसेस हे करणं आणि अकोल्यात याच्या आधी एकोणीसशे त्रेसष्ट ला सर्वे झाला होता, परंतु एम आय डी सी येऊ शकली नव्हती. त्यामुळं विशेष बाब म्हणून अजितदादांच्या प्रयत्नातून ही एम आय डी सी अकोले तालुक्याला भेटली आहे.
अजितदादांचं अभिनंदन कराल तुम्ही यातून?
शंभर टक्के सरकारचं आणि आदरणीय अजितदादा पवार साहेबांचं मी या निमित्तानं आभार मानतो आणि अभिनंदनही करतो.
दिवाळीच्या अगोदर दिवाळी साजरी करायची, काय सांगाल?
दिवाळीच्या आधी दिवाळी साजरी होणारच आहे ना. आपल्या तालुक्यामध्ये इतके सारी विकासाची कामं, उप आरोग्य सुविधेसाठी उपजिल्हा रुग्णालय, पर्यटनाचा आता तिथं सत्याऐंशी कोटीचा रस्ता होतोय, रिंग रोड भंडारदऱ्याच्या परिसरात, इकडे पठारावरती ग्रामीण रुग्णालय, बोट्याला ग्रामीण रुग्णालय होतंय, शेंडीला आपण काही दिवसात ग्रामीण रुग्णालय करतोय. म्हणजे महिलांसाठीच रुग्णालय स्पेशल खास बाब म्हणून आणतोय. ही सगळीच म्हणजे शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट ह्या सगळ्या मूलभूत सुविधांवरती काम होत आहे, गरजांवरती काम होत आहे. आणि एवढ्यावरच नाही थांबलो आपण, तर बाकी पर्यटनातूनही हाताला काम कसं भेटेल त्या दृष्टीत नाही पावलं उचलली गेले. आणि आता एम आय डी सीच्या माध्यमातूनही हाताला काम भेटणार आहे. कारखाना शेतकऱ्यांचा जो भाग्यलक्ष्मी अगस्ती सहकारी कारखाना तो बंद पडणार होता, तो वाचवलाय. म्हणजे अशी सगळी कामच काम आहेत ना.
नक्कीच साहेब, तुमचं अभिनंदन साहेब, सर्वात महत्वाचं म्हणजे.
धन्यवाद, धन्यवाद.
Okay okay sir.